श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बुधवार आणि आज आलेली आहे माघ महिन्यातील दुर्गाष्टमी. याच दिवशी असणार आहे बुधाष्टमी, त्याचबरोबर भीष्माष्टमी. आज नवरात्री म्हणजेच गुप्त नवरात्रीतील अष्टमी आहे. गुप्त नवरात्र ही खूप प्रभावी आणि महत्त्वाची मानली जाते. वर्षातून 2 गुप्त नवरात्र येत असतात आणि त्याचबरोबर 2 दृश्य नवरात्र असतात, ज्यामध्ये आपण दृश्यपणे देवीची सेवा करत असतो आणि गुप्त नवरात्रीमध्ये आपण गुप्तपणे देवीची सेवा करत असतो. आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्या घरावरती असेल तर आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता राहत नाही. आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होते. जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होतं, गरिबी संपून जाते. आणि त्यासाठीच कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर आपण लावला तर कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल, पतीची, मुलांची, घराची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जाईल आणि त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. बघा, माघ महिन्यातील ही जी दुर्गाष्टमी आहे तर ती का इतकी महत्त्वाची मानली जाते, कारण सध्या गुप्त नवरात्र चालू आहे. माघ महिन्यामध्ये गुप्त नवरात्र येत असतात. 28 जानेवारीला गुप्त नवरात्र चालू झालेले आहे आणि या गुप्त नवरात्रीची जी समाप्ती आहे तर ती 7 फेब्रुवारीला होणार आहे. त्यामुळे आज गुप्त नवरात्रीतील अष्टमी तिथी आहे, त्यामुळे आज देवीची सेवा करणं हे खूप खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नाव देखील माहीत नसेल ना, तर त्यामुळे तुम्ही कितीही सेवा करा, उपाय करा, कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करा, तर त्याचे काहीच फायदे हे आपल्याला होत नाही. प्रथम आपलं कर्तव्य काय आहे तर आपल्या कुलदेवीची सेवा करणं. कुलदेवी काय करत असते तर आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. त्यामुळे वर्षातून एकदा तिची ओटी भरणं. दुर्गाष्टमी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, मग तिच्या टाकावरती, मूर्तीवरती कुंकुमार्चन करणं. आपण प्रत्येक महिन्याला आपल्या कुलदेवीच्या स्थानावरती जाऊ शकत नाही, मग एकदा वर्षातून आपण गेलो तर तिथे तिची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे आज आपल्याला कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारत असते आणि नकारात्मकता नष्ट होत असते. दिव्याची जी ज्योत असते ना, तर त्यामध्ये जी अग्नी प्रज्वलित होत असते त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्यामुळेच आपल्याला आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण संपूर्ण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. घरामध्ये नकारात्मकता तुम्हाला जाणवत असेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये, आई वडिलांमध्ये किंवा आई मुलांमध्ये सतत भांडणं होत असेल, घरामध्ये येणारा पैसा हा टिकत नसेल, कुठे ना कुठे तो खर्च होत असेल, कोणतंही काम हातामध्ये घ्या ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल, त्याचबरोबर कोणतंही शुभ कार्य जर घरामध्ये घडलं तर त्यामध्ये अनेक प्रकारची विघ्न येत असेल, घरामध्ये सतत अडचणी, दुःख, संकटे चालूच राहत असेल, तुम्ही कितीही कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहे, घरामध्ये येणारा जो पैसा असेल तर तो स्थिर राहत नसेल, कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, कर्ज वाढलेलं असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, तर तुम्ही हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, या उपायाने नक्कीच कुलदेवी जी आहे तर ती तुमच्यावरती प्रसन्न होईल. फक्त उपाय करत असताना तो श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने करणे खूप गरजेचं आहे. तर आता हा उपाय करत असताना काय करायचं आहे? सर्वात प्रथम तुम्हाला जर शक्य असेल तर आज कुलदेवीच्या टाकावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृतने करा किंवा साध्या पाण्याने केला तरीही चालेल. 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात किंवा पंचामृतने अभिषेक करू शकतात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचं पठण करत करत. त्यानंतर मग कुलदेवीचा जो फोटो आहे, मूर्ती आहे तर ते स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फुल अर्पण करायचं आहे. तुळशीसमोर दिवा लावून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला खूप लवकर आणि खूप पटकन होत असतात. त्यामुळे हे सर्व संपूर्णपणे तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला 5 नंतर हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. संध्याकाळी 5 नंतर तिन्ही सांजेची जी वेळ असते त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यावेळी जर आपण हा दिवा लावला तर बघा याचे किती चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला गव्हाचं पीठ जे असतं ना तर ते थोडंसं मळून घ्यायचं आहे. मळत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. मीठ जे आहे तर ते चुकूनही टाकायचं नाही. त्यामध्ये अळणी गव्हाच्या पिठाचा दिवा, एक चौमुखी दिवा तुम्हाला इथे तयार करून घ्यायचा आहे.
चौमुखीच करायचं आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला कुंकवाच्या किंवा हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहे. आता काही काय करतात की 2 वाती टाकतात आणि त्या 4 दिशेला लावतात. असं चुकूनही करायचं नाही. 4 दिशेला 4 वातीच टाकायचं आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे असतं ना तर ते टाकायचं आहे. तूप जे असतं तर ते माता लक्ष्मीला खूप लवकर आपल्याकडे आकर्षित करत असतं, आपल्या कुलदेवीला खूप लवकर आपल्याकडे आकर्षित करत असतं. त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला देवघरासमोर हा दिवा ठेवायचा आहे. देवघरासमोर दिवा ठेवल्यानंतर हळदी कुंकू अक्षता त्या दिव्याला चारी दिशेला अर्पण करायचे आहे. तुमच्या कुलदेवीचं ध्यान करायचं आहे. कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर हा दिवा तुम्ही ठेवला तरीही चालेल. कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील पैशांची अडचणी असेल तर त्या दूर कर, माझ्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होऊ दे, त्याचबरोबर माझ्या घरावरती तू सदैव प्रसन्न राहा, या घरातील दुःख दारिद्र्य इडापिडा जे काही दोष असेल तर ते सर्व घरातून बाहेर जाऊ दे, घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. 5 वेळेस तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रम पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रम ही माता आपल्या कुलदेवीची खूप उच्च प्रतीची जी स्तोत्र आहे तर ते मानलं जातं आणि हे पठण केल्यामुळे घरामध्ये पैशांच्या अडचणी कधीच राहत नाही. घरातील इडापिडा ही नेहमी आपल्या घरातून बाहेर राहते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला हा जो दिवा आहे तर त्या दिव्यातील वाती ज्या आहे तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहे थंड झाल्यानंतर आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. गाई नसेल तर एखाद्या झाडाखाली टाकून दिला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. चारही दिशेने आपल्या घरामध्ये पैसा येईल, घरातील दुःख दारिद्र्य दूर होईल. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.